नमस्कार मंडळी. तर आज एका थोड्याशा वेगळ्या विषयावर मी बोलणार आहे. अ, काय झालं, मी संध्याकाळी फिरायला गेले आणि एक चार पाच अ, महिला अशा फिरून आल्या होत्या. रोजच दिसतात मला त्या आणि बसल्या होत्या. तर मी पण तिथं बसले. तर अर्थातच विषय चालला होता त्यांचा सुनांचा. तर अ, एक जण म्हणत होती की बाई, माझी सून आहे ना, अ, दिवसभर आईशी काय झालं घरात सगळं सांगत बसते दिवसभर, पण सासूशी तिला पाच मिनिटं जवळ बसून बोलायची सवड नसते म्हणे. अ, असं असतं. तर <laughs> आता अ, आता हे सगळीकडे घराघरातलंच चित्र आहे म्हणा बऱ्याच अ, अंशी. अ, तर अ, मला असं कुठेतरी वाटलं की अ, का बरं ह्या अशा मुली पण अशा वागतात काय माहिती. अ, खरं तर लग्न हा दोन घरांना जोडणारा दुवा असतो. म्हणतात ना, लग्न झालं की अनेक नाती अ, जुळली जातात. दोन घरं एकत्र होतात. दोन घरांसोबत बरीच नाती पण एकत्र येत असतात. पण अ, लग्न झालं ना की अ, जेव्हा आपण लग्न जमवायला जातो बघा, मग ते अरेंज मॅरेज असो किंवा लव्ह मॅरेज असो. तर आता लव्ह मॅरेजला फारसा काही विरोध कुणी करत नाही. एकमेकाच्या सहकार्याने घरातले लोकं तयार होतात. आणि मग जेव्हा ते अ, एकमेकाकडे पहिल्यांदा जातात, भेटीगाठी होतात, तर अ, तेव्हा त्या आई-वडील मुली मुलाकडच्या आई-वडिलांना मुलीकडचे आई-वडील पण चांगला रिस्पेक्ट देतात आणि अ, मग म- बोलत असतात की व्यवस्थित सगळं, की या जा वगैरे. आणि एकदा लग्न झालं की आणि तेव्हा सांगत असतात की आमच्या मुलीला सांभाळून घ्या वगैरे असं तसं. ती आतापर्यंत शिक्षणातच होती किंवा तिला अ, काही का नाही आलं तर हे सांभाळून घ्या. आणि आता पूर्वीसारखं राहिलं पण नाही हो, की सासवा काही आल्या-आल्या सुनांच्या मानेवर लगेच सगळ्या संसाराच्या जू देत नाहीत. ते पण हळूहळू त्यांच्या कलानं घेत असतात. पण अ, काय होतं, लग्न होईपर्यंत अ, सारखे दिवसातून दोन तीन आपल्याला फोन करणार, काय काय चाललंय, काय नाही. म्हणजे मुलीचे आई, विशेषतः आता मी सासूबद्दल आणि आईबद्दलच तुम्हाला जास्त सांगणार आहे. कारण अ, मुलीची आई पण मग आपल्याला फोन करून विचारणार सासूबाईला, काय चाललंय, काय नाही, असं तसं झालं का, असं तसं, कुठपर्यंत आली लग्नाची तयारी वगैरे. आता हे लग्न होईपर्यंत दिवसाचे एक दोन फोन असतात बरं का. म्हणजे आपल्याला असं वाटतं की अरे बाबा, पाहुणे बघा किती छान आहेत आणि आपले पण खूप आदर करतात, आपल्याला खूप रिस्पेक्ट देतात वगैरे. आणि लग्न झालं ना की एक अ, महिना पंधरा दिवस, महिना, जास्तीत जास्त दोन महिने एखादा फोन, मग त्यांचे फोन यायला आपल्याला कमी होतात. आणि मग मुलीला अ, मात्र सकाळी उठल्यापासून, बाई उठली का? चहा घेतला का? नाश्ता केला का? काय करते? काय नाही? सगळं बारीक-निरीक विचारत राहणार. असे दिवसभरात आहे ना, कमीत कमी ती मुलीची आई मुलीला आहे ना दहा ते बारा फोन करत असते. आणि आईचा जरी एखादा तास लेट झाला तर लगेच मुलगी लगेच मामाला कॉल लावणार आणि काय करते, काय नाही, असं तसं. बरं मग अ, नंतर आता आणि तर त्या ह्या वेळात आहे ना, जरी दिवसभरात आहे ना, सासूबरोबर ती मुलगी ना कामाव्यतिरिक्त म्हणजे फक्त एखादं विचारण्यापुरतं तेवढाच संवाद साधणार, की कधी काम झालंय आणि बसली सासूजवळ आणि आईसारखं काही तिच्याशी गप्पा मारते किंवा तिच्या मनातल्या काही गोष्टी शेअर करते नाही. सासूला पुष्कळ वाटत असतं की सुनाने पण आपल्याशी बोलावं, बसावं म्हणून.
आणि सासू तसा प्रयत्न करते, पण तिच्या लक्षात येतं सासूच्या की नाही ही आपल्याला टाळते म्हणून. मग सासू पण तिच्या कलानं घेते की जाऊ दे. आणि मग ह्या मुली आहे ना हळूहळू काय करतात की घरातलं पार सगळं डिटेल आईला सांगणार आणि आई पण विचारणार सगळं डिटेल. मग आज तू काय केलं, काय खाल्लं, काय पिलं, तुझी सासू काय म्हटली, तुझा सासरा काय म्हटला, हे सगळं बारीक निरीक. आणि मग ह्या पोरी आहे ना अं, त्याला तेल मीठ लावून लावून अं, सांगणार एकाचे दोन एकाचे दोन. आणि मग तिकडून आई पण आहे ना, जर एखादी आई अशी सुज्ञ नसेल ना, ती पण लेकीला मग दोन गोष्टी समजूतीच्या सांगणार नाही की अगं बाई नाही असं, की नवीन आहे तू अजून, किंवा ते पण थोडं ऍडजस्ट व्हायला वेळ दे वगैरे, असं काहीच सांगणार नाही. आणि इकडे बिचारी सासू तर अगोदरच धास्तावलेली असते, कारण सासू नावाचा प्राणी पूर्वीपासूनच बदनाम आहे ना. हल्लीच्या म्हणजे शक्यतो माझ्या वयातल्या सासवा तर हल्ली इतक्या समंजस झाल्या ना, सुनांना सुनांवर त्या कुठलाही हक्क दाखवत नाही आणि हक्क गाजवत पण नाही, त्यांच्या कलानं घेतात. हा बाई तुला जेव्हा उठायचं तेव्हा उठ, बाई तुला जसं वाटतं तसं कर, तुला जे कपडे घालायचे ते घाल, तुला जे खावंसं वाटतं ते खा, तुला जसं वाटेल तुम्हाला तसं, असं त्या कुठेही हस्तक्षेप करत नाही किंवा काही नाही, खूप फ्रीडम देतात. फक्त एखादी गोष्ट आपल्या घरातली जरी म्हटलं की अगं असं नाही असं नाही, तरी पण त्याच्यात पण आहे ना सुनाचं लगेच असा चेहरा लगेच सांगतो की हिला हे आवडलं नाही. म्हणजे साहजिक असते की काही गोष्टी आपण सांगतो की आता ही घरात नवीन आहे बा, हिला ही गोष्ट आपण समजून सांगावं, या भूमिकेतून तिचा विचार असतो. पण सून त्या अर्थानं ते घेत नाही की बाबा आपण इथं नवीन आहेत म्हणून हे आपल्याला असं सांगतायत. ती त्याचा काहीतरी करणार. मग नवऱ्याजवळ वेगळ्या कागाळ्या, आईजवळ वेगळ्या कागाळ्या. मग तिकडून आईचं सारखं बाई असंच का, असेच असतात सासवान, तसेच असतात सासवान, त्या डोक्या लेकीच्या डोक्यात काय काय सासूबद्दल निगेटिव्हिटी भरून द्यायची पूर्ण. आणि मग ती पोरगी हळूहळू आहे ना सासू म्हणजे एक तिच्यासाठी दुश्मनच वाटायला लागते. आणि मग प्रत्येक गोष्ट सासूची ती तिला चुकीचीच वाटायला लागते की काही जरी गोष्ट बोलली तिला वाटतं नाही हे मुद्दाम बोललं किंवा हे मुद्दाम केलं किंवा मला हा सासूराच करण्याचा प्रकार आहे असं वाटतं. आणि मग नवऱ्याजवळ पण नवऱ्याचे कान भरायचे आणि तो पोरगा पण आपल्याकडे नुसता मग घरात वावरताना असा मार्का म्हशीसारखा बघणार आणि हळूहळू संवाद कमी करणार. अरे पण झालंय काय? आणि नंतर हे जे लग्न जमवण्या अगोदर एवढे गोडगोड बोलणारे व्याही आणि व्याही नसते ना, ते लग्न झालं एकदा एक दोन महिने झाले का ते नंतर आपल्याला विसरून जातात, अडगळीत टाकून देतात. मग फक्त लेकीशी आणि जावायशी त्यांचा संपर्क असतो. मग त्यावेळेस त्यांना व्याहीनं आठवत नाही, व्याही आठवत नाही. मग लेकी मग लेकीला आपण कधीतरी म्हटलं ना, काही आईचा फोन होता का, हो आई विचारत होती बरं का तुम्हाला, बरं आहे का तुम्ही म्हणून. आपण म्हणायचं हो का, अगं पण मग असं त्यावेळेस आपल्याला पण वाटतं ना, अरे मी घरातच होते, मग हिची आई म्हणू शकत होती की दे त्यांच्याकडे दोन मिनिटं, मी त्यांच्याशी पण बोलते. तर तसं नाही बरं, आपण स्वतःहून जर फोन केला ना तर ही लोक जास्त मन घालून बोलत नाही. फक्त काय हा बरं आहे का, असं आहे का, बरी आहे का तब्येत, असं जसं काय आपण चोवीस तास अंथरुणालाच खिळलेलो आहे किंवा रोगीच आहोत आपण, अशा पद्धतीनं चौकशी करणार. घ्या काळजी मग, बरं ठीक आहे असं म्हणणार. आणि मग हळूहळू काय होतं की या घरामध्ये ना एक दरी पडायला निर्माण होते.
दरी पडायला लागते. आणि मुलगा पण आहे ना, मग सतत असं एखाद्या संशय संशयानं बघणार आईकडं पण, की आपली आई आपल्या बायकोला त्रास देते का, हे होते का? यांच्या डोक्यात हे कोण बिंबवतं? मला काय म्हणायचंय की अरे तुमच्या आई वडिलांसोबतच तुम्ही लहानचे मोठे झालात ना, मग तुम्हाला तुमची आई वडील कसे आहेत माहिती नाहीत का? मग ही जरी बायको तुम्हाला सांगते तर मग ही आई आपली खरंच तशी आहे का? बरं ठीक आहे, मान्य करा तुम्ही, बरं तुमच्या बायकोसोबत आई तशी वागत असेल, पण तुम्ही काही गोष्टी ऑब्झर्व तर करा. काही न बोलता आईला काही म्हणू नका आणि बायकोला काही म्हणू नका, बायकोचं ऐकून घ्या, पण ऑब्झर्व तर करा ना की खरंच आई आपली तशी वागते का? एखाद्या वेळेस तरी तुमच्या लक्षात येईल ना, अरे ही सांगते हे बरोबर आहे. पण तुम्ही तसं न करता फक्त डूक धरून वागता. आणि मग नंतर तिकडून तर आई तिला रोज फुल दिवसातून दहा वेळेस फोन करून चार्ज करतच असते. मग ह्या मुली हळूहळू हळू आहे ना नवऱ्याला घेऊन घर सोडायचा त्यांचा हे असतो, प्लॅन असतो, या घरातून निघायचं. फक्त त्यांना अडचण कोणाची झालेली असते? सासू सासऱ्यांची. आणि मग त्या एक दिवस असं काहीतरी नवऱ्याला पुढं घालून, आपल्यावर पण येऊ नये, ही हुशार मंडळी असते, आपल्यावर पण येऊ नये म्हणून आहे ना नवऱ्याला पुढं घालून बरोबर त्याला डोळ्यावर आणून आणि घराच्या बाहेर पडतात. बरं घराच्या बाहेर पडले ना तर मग कुठलाही संबंध ठेवायचा नाही. मग तिकडे गेल्यानंतर आहे ना, बरं त्याच्या अगोदर आपण जर विहा वेणीला कधी फोन केला, म्हटलं ना की या ना हो दोन दिवस आमच्याकडे राहायला वगैरे, हा येऊ ना हो, वेळच नाही, कामच असतो फार, असं तसं असं म्हणणार बरं का, त्यावेळेस येणार नाही कधी. पण एकदा लेक जावई स्वतंत्र झाले, त्यांचं वेगळं घर झालं की मग मात्र सासू सासरे मेवना मेवण्या सगळ्या जणी मस्त येणार, चार चार आठ आठ दिवस राहणार, पाहुणचार घेणार, मस्त हसून खेळून राहणार, मस्त फिरायला जाणार, या सगळ्या गोष्टी करतात. आणि अरे मग तुम्हाला अडचण कोणाची होती? फक्त घरातल्या त्या दोन माणसांची, सासू आणि सासऱ्याची. त्यांनी असं काय काय गुन्हे केले किंवा कोणत्या एवढ्या त्यांच्या मोठ्या चुका झाल्या की तुम्ही त्यांना एवढं एकटं पाडण्याची शिक्षा देताय? बरं ह्या वेळेस आहे ना ते बुद्धू मुलं असतात ना, म्हणजे आपलीच मुलं, त्यांनाही कळत नाही की अरे हिनं आपले आई वडील बाजूला करून हिच्या आई वडिलांना किती प्राधान्य देते, इथं आपल्या इथं आणून आता मस्त यांचं सगळं गोळ्या मिळानं राहत आहे ना, आपल्याला एकटं पाडले, आपले सगळे नाते तोडलेत. ही गेम त्या मुलांच्या लक्षातच येत नाही. कधी लक्षात येईल पार ते जेव्हा त्या सगळं निघून जातं, संपून जातं ना, तेव्हा त्यांच्या लक्षात येतं. पण असं करायला नाही पाहिजे. खरं तर लग्न ही गोष्ट अशी आहे की दोन घरांना जोड जोडत नाही तर अनेक नात्यांनाही जन्म देत असते आणि ती प्रत्येक नातं माणसानं जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मी काय म्हणते की नाही पण तुम्ही कमीत कमी तुमच्या मुलीला रमू द्या संसारात जराशी, तिला पण त्या सासरचं होऊ द्या, तिला ती माणसं आपले वाटू द्या. इकडून तर मस्त प्रयत्न असतो आमचा की ती आमचीच आहे, आम्ही तिला सामावून घ्यायचा प्रयत्न करत असतो. ती सासू पण तिला खूप प्रेम देते, माया देते, पण ते तेवढ्या पद्धतीनं ती मुलगी पण तिच्याकडे ते प्रेम माया घेत नाही आणि किंवा रिटर्न आपुलकी जिव्हाळा पण दाखवत नाही. मुळात ती विश्वासच ठेवत नाही की बाबा ह्या सासू म्हणजे प्राणी भयंकर. हे तिच्या डोक्यात एवढं फिट करून देतात ना ह्या आया, की त्याच्यामुळे ती सासू कितीही चांगली वाटली, सासूला पण हौस असते हो सुनांची, की माझ्या सुनाला मी हे करेल, माझ्या सुनाला ते करेल, माझ्या सुनाला मी हे शिकवेल, ते शिकवेल. सासूला वाटत असतं की माझ्यापेक्षा अ, माझी सून हुशार व्हावी आणि मा चार लोकात कौतुक करावं की बघा ही अमक्याची सून किती हुशार आहे, सासूपेक्षा एक पाऊल पुढे. असं सासूलाही पण वाटत असतं. त्या उद्देशानं ती सासू तिला अ, हे करत असते. तयार करायचा प्रयत्न करते. पण ही आई नावाचा, मुलीच्या आई नावाचा जो प्राणी असतो ना, तो कधी <chuckles> त्या सासूला तेवढा वेळही देत नाही आणि त्या मुलीला पण अ, तेवढं अ, अक्कल देत नाही, की "अगं बाई, तुझी सासू पण तुला काही चुकीचं सांगत नाही. तुझ्या पुढच्या भविष्यासाठी हे खूप अ, तुझ्यासाठी उपयोगाचं आहे." असं कधीच सांगत नाही. उलट, "नाही कशाला? मग तू कशाला त्रास सहन करते? सांग तुझ्या नवऱ्याला, घे बाजूला, घे." अरे काय, काय क- होतंय तुम्हाला? माणसं तोडून काय होतं? हां, माणसं जोडायला शिकवा ना, तोडायला काय शिकवता? आणि तोडून काय? म्हणजे स- त्याचे आई-वडील तोडायचे आणि आपण तिथं घुसायचं आणि आपलं आपण राज्य करायचं आणि आपण मजा करायचं. हे कोणतं पुण्यकर्म करताय तुम्ही? हे तर चुकीचंच आहे ना. असं नाही करायला पाहिजे. प्रत्येकाच्या घरात लेक, सून सगळ्या असतात हो. पण अ, बऱ्याचशा मी काय म्हणत नाही सगळ्याच अ, आया अशा आहेत किंवा सगळेच मुलं सुना अशा आहेत, चांगले पण आहेत. पण बहुतांशी घरामध्ये हेच चित्र आहे आणि मग ते आई-वडिलांना एकटं टाकायचं आणि यांनी इकडं मजा मारायची. हे कुठलं म्हणतात ना, गाय वासराची आणि माय लेकराची कधीही कुणीही ताटातूट करू नये. याच्यासारखं महापातक नाही अ, कुठलं. पण हल्ली हे महापातक बरेच अ, मुली आणि मुलीकड- मुलींच्या माहेरचे लोकं करतायेत. हे अत्यंत चुकीचं आहे. त्या आई-वडिलांना एकटं टाकून आणि तुम्ही काय कोणता असा पराक्रम गाजवताय, की बघा आम्ही आमच्या मुलीला कसं अ, बरोबर त्यांच्यापासून मुलाला कसं हिसकावून घेतलं आणि आम्ही आणि आमची मुलगी ना अ, कसं मस्त राहतो. हे चुकीचं आहे. हे फार काळ ज्या असं जाया जात नाही. कुणाच्या हिसकावून नाही घ्यायचं हो. हिसकावून नाही घ्यायचं. काय ते आई-वडिलांनी काय गुन्हे केलेले असतात? काय एवढा त्रास दिलेला असतो का तुमच्या मुलीला, की तुमच्या मुलीने तसं वागावं आणि तुम्ही त्याला प्रोत्साहन द्यावं? हां, ठीक आहे ना, मी म्हणते अरे, पण एका घरात राहायला राहायला काय हरकत आहे? दोन माणसांची तुम्हाला अडचण व्हावी, असं काय करतात ती माणसं? काही नाही करत. हे तुमचे सगळे कांगावे असतात. तुम्हाला फक्त आहे ना, तुम्हाला तुमची मजा करायची असते आणि लोकांची लेकरं तोडून आहे ना, तुम्हाला तिथं तुमचं हे करून घ्यायचं असतं. त्याच्यामुळे तुम्ही हे सगळं करता, पण हे अत्यंत चुकीचं आहे आणि असं खरंच कधी कुणीही कुणाच्या बाबतीत करू नये. प्रत्येकाला मुली असतात, सुना असतात आणि येणाऱ्या आहेत आणि झालेल्या असतात. पण जिथं मुलगी चुकीची वाटते ना, तर तुम्ही एकदा शहानिशा तर करा ना. खरंच ही सासू अशी वागते का? एकदा या प्रत्यक्ष या किंवा सासूशी अपरोक्ष मुलीच्या अपरोक्ष संवाद करा, की "अहो मुलगी असं-असं म्हणत होती. असं आहे का? तसं आहे का नाही?" आपल्याला कधी विचारतात का ते, की "अहो आमची मुलगी अ, काही तिचा त्रास करते का व्यवस्थित?" असं नाही विचारत कधी. पण त्यांची मुलगी जे सांगेल ते सगळं त्यांना खरं वाटतं. मग तुम्हाला आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं मूल खरं बोलतंय की खोटं बोलतं हे आईला पक्कं ठाऊक असतं.
आई इतकं आपल्या मुलाला, स्वतःच्या मुलाला कोणीच ओळखत नसतं, की मुलाच्या चेहऱ्यावरून न बोलताही आई ओळखते, की हा खरं बोलतोय का खोटं बोलतोय म्हणून. त्याच्यामुळे आहे ना, अ, किती खरं मानायचं, किती खोटं मानायचं आणि खोट्याला किती साथ द्यायची, हे आपल्यावर अवलंबून असतं. आणि चुकत असेल ना, मुलंच आहेत ते, चुकतही असतील ना, तर आपल्याला त्यांना योग्य वळणावर आणणं किंवा योग्य सांगणं हे आपलं पालक म्हणून आपलं काम आहे. असं नाही सांगायचं, की तुम्ही तुमचं तुमचं हे करा. घरात तोडायची कामं नाही करायची. जोडायला शिका, शिकवा. तोडायची कामं करू नका. आणि हल्ली ना बऱ्याच ठिकाणी जे हे अ, असे झालेत ना, मुलांचे आई-वडील जे अनाथ झाले, <chuckles> तर अ, ह्याच कारणांमुळं झाले. याला बऱ्याच अंशी जबाबदार ह्या अ, मुलगी आणि मुलीची आई जबाबदार असते, असं मी म्हणेल. पूर्वी म्हणायची, की मुलाची आई घर फोडते, पण मुलाची आई हल्ली ती इतकी बिचारी सावध भूमिका असते तिची, ती अगोदरच अ, अ, हे असते पाळून, धाक पाळून असते, की नको बाई माझ्यामुळं काही व्हायला नको. ती बिचारी उलट ती खूप सहन करते, खूप समजून घेते, खूप सहन करत असते, की माझ्यामुळं नको काही घर फुटायला किंवा हे. कारण तिची अगोदरच तिला अ, बदनामी झालेलीच असते. तर तिला अजून ती बदनामी पिढ्यानपिढ्या ती ठेवायची नाही. आणि माझ्या एजच्या बायका तर खूप समंजस आणि खूप अ, आहे. कुठल्याही गोष्टीचं त्या अ, सुनांवर अ, मर्यादा लादत नाही, की बाई हेच कपडे घाल, का बाई हेच खा, का इतक्या वाजताच उठ, का असंच कर, का तसंच कर, का न हेच कर. नाही करत. कारण त्या स्वतःही पण आता त्यांनाही कळतं ना, की जग पुढे-पुढे चाललंय. त्या नाही का कशात अडथळा आणत. पण यांना त्या नकोच असतात. म्हणून हे काय करतात, यांच्या पद्धतीनं बरोबर अशा मार्गानं काटा काढतात आणि मुलाचे आई-वडील नंतर शेवटी-शेवटी खूप एकटे पडून जातात.